काय सांगाल, चणा डाळचे रेट मागच्या महिन्याभरात टप्प्याटप्प्याने वाढत गेलेले आहेत. आता फेस्टिवल सीझन येत आहे, पूर्वी काय भाव होते आणि आता काय भाव?
चना डाळीचे भाव टप्प्याटप्प्याने वाढत चालले आहे. गेल्या महिन्याला तेच चना डाळ होती सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी पर्यंत, तेच चना डाळ झाली शंभर, एकशे पाच, एकशे दहा पर्यंत. तर पब्लिकनी गोड पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना लय त्रास होतोय आणि भाव जा, वाढ झाल्यामुळे पब्लिकची मागण्या कमी झालेली आहे.
प्रामुख्याने चणा डाळ कुठून कुठून येते आपल्या बाजारात?
चना डाळ आमचे दाना बंदरमधनच येते होलसेल व्यापारात व्यापारीकडून आणि आम्ही त्याच्यात रुपये, दोन रुपये, पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो.
असं तर नाही की जे व्यापारी आहेत त्यांनी मुद्दाम ती सर्व चणा डाळ गोडाऊनमध्ये अडवून ठेवले?
ते काही कोण सांगायला मागत नाही, ना व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात. शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी.
सध्या चणाडाळीची आवक बाहेरचे कुठल्या कुठल्या राज्यातून येते आपल्या?
पूर्ण आपल्या महाराष्ट्रातनं येतं, पंजाबमधनं येतं, एम पी मधनं येते आणि युपी मधनं येते. हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही, गुजरातमधनं पण येते, पण डाळीचे अशा भाव झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही. कोरडी डाळ पाहिजे, त्याचे भाव आहे एकशे ते एकशे पाच पर्यंत गेलेले आहे. तर याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी.
डाळीची आवक कमी आहे का जास्त आहे सर?
आवक कमी असल्यामुळे भाव वाढत चाललाय ना, आणि कोणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय.
ओके.